Udgir मधल्या ग्राहकांना एक नम्र विनंती द्या, 2 मिनिटे वेळ द्या. आपलं Udgir व्यापारासाठी मराठवाड्यात एक नंबरला आहे, पण बाहेर राज्यातून एक दुकान आलं म्हणून आपण सगळे उदगीरकडे खरेदी करायला गेलो. तसंच आम्ही आलो, 3500 रुपये मीटरचा पॅन्ट पीस आम्ही खरेदी केलं.
बाजूला बाजूला सर सांगितलं का?
हो का? 3500 मीटरचा कापड कसा पडतो का?
तुम्ही बघा.
आपलं Udgir शहर व्यापारासाठी प्रसिद्ध आहे. कर्नाटक राज्यातून कापड खरेदी करायला Udgir मध्ये लोक येतात. Udgir मध्ये स्वतः इथले प्रॉपरचे व्यापारी. आम्ही आमच्या व्यापाराकडे न जाता आपण अशा बाहेर न जातो. 3100 रुपये मीटरचं कापड आहे का? खोटं नाही, 3500 रुपये मीटरचं कापड आहे. आपण फसवेगिरी करून गेलो. माझा आणि या दुकानदाराचा काडीचा संबंध नाही. हे काय माझा पाहुणा नाही, दुश्मन नाही. इथल्या कुठल्याही कर्मचाऱ्याची माझी ओळख नाही. त्याच्यामुळं मी यांच्या विरोधात काहीतरी करतो हा सुद्धा भाग नाही. विरोध करा, त्यांची माझी ओळखच नाही. पहिल्यांदा दुकानात आम्ही खरेदी केलोय. 3500 मीटरचं कापड जर असं फाटत असेल आणि आमच्या Udgir मधल्या लोकांना फसवेगिरी करत असेल, हे दुकान इथं ठेवायचं का नाही हे तुम्ही ओळखायचे. मुळात ते Udgir म्हणजे व्यापाऱ्याचं गाव आहे. Udgir मध्ये व्यापार वर्ग सर्वात मोठा आहे. या असताना आपण काय करतोय, बाहेरच्या लोकांकडे माल खरेदी करतोय आणि 3500चा कापड कसा फाटतोय बघा. हो काही हो का, हो का? मी परत सांगतोय, यांच्या माझी काही दुश्मनी नाही, दोस्ती नाही.
वरी जाऊन दुसरे कापड सुद्धा आपण चेक केले.
वर जाऊन आम्ही कापड चेक केले दुसरे, ते सुद्धा असे फाटत होते. आता सुद्धा उदगीरकरांनी ठरवायचे की तुम्हाला कुठं खरेदी करायचे, काय करायचे.
हा.
बघा. आणि आपलं Udgir परत सांगतोय, व्यापारासाठी एक नंबर आहे मराठवाड्यात. फसवणूक करून घेऊ नका उदगीर वासियांनो. बाकी तुमची मर्जी. काय 3500 मीटर. अजून काय डेमो बघायचे?
किसान मॉल नाव सांगा, किसान मॉल.
दुकानचं राहिलं नाव सांगायचं किसान मॉल. किसान किसान प्रसिद्ध आहे. याची एक शाखा नांदेडमध्ये पण आहे. हो का? परत डेमो. हो का? 3500चा Udgir मधलं सगळ्यात मोठं उद्घाटन झालं किसान 4 मजली. आणि आमच्या त्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये काय दुकान आहेत एक एक मजली, इथल्या सावकारचे दुकान आहेत. जाऊन बघा, असला माल भेटत नाही. हो का? एक किसान, एक किसान हो का, इथलं प्रसिद्ध किसान हो का, हो का? बघा हो का. आणि एक कस्टमर त्याच्यामध्ये ग्राहक समजतो.